माझंच नशीब असं कसं? माझ्याच नशिबात असं का? हेच कारण जर तुमचं पण आहे तर जरा थांबा. आज जर तुमचं आयुष्य जसं आहे तसं तुम्हाला आवडत नसेल तर दोष नशिबाला देऊ नका, कारण नशीब बदलत नाही, नशीब घडवलं जातं. आज तुमच्याकडे जे आहे ते कालच्या तुमच्या निर्णयाचं फळ आहे आणि उद्या तुमचं आयुष्य कसं असेल ते आज तुम्ही काय करता यावर ठरणार आहे. आपण सगळे म्हणतो वेळ नाही, परिस्थिती नाही, संधी नाही, पण सत्य काय आहे माहिती आहे? वेळ सगळ्यांकडे समान असतो, चोवीस तास, कुणासाठी कमी ना कुणासाठी जास्त. फरक इतकाच असतो की कोणी वेळेचा वापर करतो आणि कोणी वेळ वाया घालवतो. तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करता हेच ठरवतं की दिवस कसा जाणार. जर सकाळी उठल्यावर पहिलाच विचार असेल आज काही होणार नाही, तर खरंच आज काही होणार नाही. पण जर विचार असेल आज काही करून करून दाखवायचं, तर लक्षात ठेवा, जगाला, नशिबाला, युनिव्हर्सला सुद्धा झुकावं लागेल. तर नशीब कोणती गोष्ट, नशिबालाही झुकावंच लागेल तुम्हाला यशापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर लक्षात ठेवा, यश एका दिवसात मिळत नाही, पण दररोज एक छोटा निर्णय घेतला तर यश नक्कीच मिळतं. आज नाही जमलं तरी चालेल, पण आज थांबायचं नाही. लक्षात ठेवा, मोठं यश मोठ्या उडीतून नाही तर दररोजच्या छोट्या पावलातून मिळतं. आज करा, आज थोडं करा, पण आज नक्की करा. जर तुम्ही हेच तेच तेच विचार, तीच लोक, तेच काम दररोज करत असाल तर आयुष्य बदलणार कसं? आयुष्य बदलायचं असेल तर आधी सवयी बदला, कारण सवयी बदलल्या की सवयीनीच तुमचं भविष्य आणि तुमचं नशीब बदलतं. आज स्वतःला एक प्रश्न विचारा, मी माझ्या क्षमतेपेक्षा कमी जगतोय का? जर उत्तर हो असेल तर आजच निर्णय घ्या. कोणासाठी नाही, समाजासाठी नाही, जगासाठी नाही, स्वतःसाठी आणि स्वतःचं नशीब बदलण्यासाठी. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला त्याच दिवशी यशाला तुमच्यावर विश्वास ठेवावाच लागतो. आज नाही तर कधी, तुम्ही नाही तर कोण? लक्षात ठेवा, नशीब बदलत नाही, नशीब घडवलं जातं. आणि हेही चांगलं लक्षात ठेवा की तुम्हीच तुमचं नशीब बदलू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. अशाच मोटिवेशन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.